हॅलो, गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, दिवस आहे रविवारचा आणि सकाळच्या वाजलेले आहेत पावणे सात. तर इथे साहेब गेले दुकानला दूध वगैरे आणायला आणि मुलं झोपलेली आहेत अजूनसुद्धा. तर संडे असला ना तर आम्ही थोडंसं उशिराच उठत असतो, कारण की रोज रोजची ना आमची साडेतीनलाच म्हणजे लवकर सकाळ होत असते. त्यामुळं संडेची सकाळ जी असते ना ते आम्ही थोडंसं उशिरा उठतो, म्हणजे सहा साडेसहाच्या दरम्यान आम्ही उठतो. तर आता इथे साहेब गेले दुकानला, तोपर्यंत मी घरातला जे पसारा वगैरे पडलेला आहे तो आवरत होते. आणि पसारा वगैरे आवरून झाल्याच्यानंतर आता मी निघाले होते आंघोळीला. पण आंघोळीला जाण्याच्या अगोदर मी इथे ना बटाटे उकडायला ठेवते, तर कारण की आज ना नाश्त्यामध्ये मी सँडविच बनवणार आहे. आणि साधं सिंपल सँडविच असतं, पण ना सगळ्यांना आवडतं. आमच्या घरामध्ये ना सगळ्यांचं फेवरेट आहे सँडविच. तर सँडविच बनवण्यासाठी ना इथे बटाटे उकडायचे होते आणि बटाटे थोडेसे छोटे छोटे साईजचे होते, त्यामुळं ना मी अर्धे अर्धे तुकडे वगैरे केले नाहीत, तर अख्खेच बटाटे उकडायला ठेवणार आहे. आणि उकडल्याच्या नंतर मग चाकूनी चिरून वगैरे चेक करता येतं की कीड लागली की नाही. तर त्यामुळं ना मी अख्खेच बटाटे उकडायला ठेवलेले आहेत. तर आता ना माझी आंघोळ वगैरे होईपर्यंत इथे साहेब आहेत जागे आणि ते गॅस बंद करतील दोन तीन शिट्ट्या झाल्या तर. तर आता इथे मी जाणारच होते आंघोळीला, तोपर्यंत साहेबांनी सांगितलं की थोडासा चहा बनव. तर आता इथे साहेबांसाठी थोडासा चहा बनवून देते आणि त्यानंतर जाते आंघोळीला. आणि आता इथे आंघोळ वगैरे करून आले आणि त्यानंतर मग आता नाश्ता बनवण्याची तयारी करत आहे. तर आंघोळीला जाण्यापूर्वी मी बटाटे उकडायला ठेवले होते, तर व्यवस्थित उकडलेत बटाटे. तर आता हे बटाटे काढून घेते एका ताटामध्ये आणि त्यानंतर याच्यावरची जी साल आहे ती काढून घेते आणि स्मॅशरने एकदम बारीक व्यवस्थित असं स्मॅश करून घेते. आणि बटाटे म्हणजे साल काढण्यासाठी ना मी इथे खालीच बसून साल काढते, कारण की विनाकारण उभं राहून पाय दुखवून घेण्यापेक्षा खाली बसून आरामात साल काढली तर परवडली. आणि कुठलंही असं काम म्हणजे पीठ मळणं म्हणा किंवा भाजी चिरणं म्हणा किंवा हे असं बटाट्याची साल काढणं म्हणा, लसूण सोलणं म्हणा, हे ना सगळी कामं ना मी बसूनच करते, कारण की विनाकारण स्वतःची पाय दुखवायला म्हणजे त्याचा काय अर्थ नसतो. त्यामुळं ना जी कामं बसून करता येतात ती बसूनच करते, कारण मला उभं राहून का कामं करण्याचा खूप कंटाळा येतो. तर आता इथे ना साहेबांनी दूध पण आणलं होतं, गोकुळ दूध. तर आता ते दूध तापवून घेते.
तर आता इथे बटाटे स्मॅश करण्याच्या अगोदर मी ना सगळे बटाटे असे चिरून घेतले, तुकडे तुकडे करून बघितलं तर एकसुद्धा बटाटे किडकं नव्हतं त्यामध्ये. तर आता मी हे सगळे बटाटे जे आहेत ते एकदम स्मॅश करून घेणार आहे छानपैकी. आणि ती वडापावची जी भाजी असते ना तीच भाजी बनवणार आहे आणि ती भाजी बनवून त्याच्याने सँडविच बनवणार आहे. म्हणजे ककडी, टमाटर वगैरे हे सगळं टाकून ना भाज्या वगैरे हे सँडविच बनवणार आहे. तर आता सँडविचमध्ये म्हणजे भरण्याची भाजी जी बनवायची आहे त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर कढई ठेवली आणि साधारणतः दीड चमचा ऑइल टाकलं. त्यानंतर आता इथे राई आणि जिरे टाकते, म्हणजे छोटासा चमचा आहे तर त्याच्याने अर्धा चमचा राई आणि अर्धा चमचा जिरा टाकला. तर राई आणि जिरे व्यवस्थित तडतडल्याच्या नंतर त्यामध्ये ना हिरव्या मिरचीचा ठेचा टाकणार आहे. म्हणजे ना हिरवी मिरची आणि लसूण वाटलेला आहे. तर आता इथे ना जिरा पावडरचं पॅकेट काढलं मी आणि ते पावडरचं पॅकेट आहे ना ते मसाल्याच्या डब्यामध्ये भरणार आहे तो पावडर मसाला. तर आता इथे क कढईमध्ये ना मी राई जिरे टाकले, कढीपत्ता टाकला, त्यानंतर अद्रक आणि काही अद्रक नाही लसूण आणि मिरची दोन्ही वाटून घेतलं होतं तर ते टाकलं त्याच्यामध्ये. तर आता हे सगळं म्हणजे व्यवस्थित असं फ्राय करणार आहे. लसूण असतो ना त्याचा कच्चेपणा असतो का, कारण मिरच्या तर भाजलेल्याच होत्या, भाजूनच वाटलेल्या होत्या, तर फक्त लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत मी त्याला फ्राय केलं. आणि त्यानंतर त्यामध्ये ना चवीपुरतं मीठ आणि थोडीशी हळद टाकून हे बटाटे स्मॅश केलेले त्यामध्ये टाकले आणि भाजी आपली तयार केली. तर आता इथे ना मी सँडविच बनवण्यासाठी ब्रेड घेतलेत, ब्रेडचे स्लाइस आणि त्याच्यावरती ना टोमॅटो केचप टाकला आहे. तर आता टोमॅटो केचप अगोदर मी ब्रेडवरती पूर्ण पसरवून घेते आणि त्यानंतर त्याच्यामध्ये एक एक हे साहित्य ठेवणार आहे. म्हणजे ककडी, टमाटर, कांदा वगैरे कापून घेतला आहे एका प्लेटमध्ये आणि सोबत भाजी पण तयार झालेली आहे बटाट्याची. तर अशा प्रकारचे सँडविच ना बनवायला तर पसारा होतो पण खायला खूप टेस्टी लागतात. पण एखाद्या दिवशी झाला तर झाला पसारा, पण अशा प्रकारचे टेस्टी रेसिपी बनवून खायचीच असते, पसाऱ्याची विचार नाही करायचा. तर आपल्याला जे रेसिपी आवडते ना ती आरामात बनवून खायचं. पसारा काय कुठल्याही का म्हणजे कामासाठी होतच असतो, एखाद्या कामासाठी जास्ती होतो, म्हणून काय खायचं सोडून द्यायचं नसतं. तर आता इथे ना टोमॅटो केचप ब्रेडला लावून घेतला. त्यानंतर ही जी बटाट्याची भाजी आहे वडापावसारखी, तर ती बटाट्याची भाजी मी चमच्याने पूर्ण पसरवून घेतली पूर्ण ब्रेडवरती. त्यानंतर ना इथे बारीक चिरलेला कांदा टाकला. तर कांदा पण ना गोल गोल कापायचा असला तर गोल गोल पण कापू शकता. तर मी ना म्हणजे सोप्या पद्धतीने केलं आहे. हे चॉपर जे आहे ना माझ्याकडे, त्याच्यामध्ये मी हा कांदा एकदम बारीक असा कापून घेतला. आणि त्यानंतर ना ककडी पण आणली होती, तर ककडी ना अशी गोल गोल कापून घेतली. तर आता हे सगळं ना असं पसरावून ब्रेडवरती ठेवायचं. आणि हे बघा, एका ब्रेडवरती चार चार ककडीचे स्लाईस बसू शकतात. तर अशा प्रकारे ना जेवढ्या काही, आणि आपल्यासोबत ना म्हणजे आपल्याकडे ना बीटरूट असलं ना तर ते सुद्धा छान असतं. म्हणजे ह्याच्यामध्ये ना सँडविचमध्ये कुठल्या कुठल्या भाज्या आहेत ते कळून पण येत नाहीत, त्यामुळं ना मुलं आरामात खातात कुठल्याही भाज्या. पण आता सध्या ना बीटरूट नव्हतं माझ्याकडे, त्यामुळं मी इथे टोमॅटोच टाकलं आहे आणि टोमॅटो, ककडी आणि कांदा हे सगळं मिक्स केलं आणि हे सगळं ब्रेडच्या स्लाइसवरती ठेवलं. त्यानंतर आता इथे ना काळं मीठ घेतलं थोडंसं, तर काळं मीठ अशा प्रकारे पूर्ण काकडीवरती वगैरे असं टाकून घ्यायचं व्यवस्थित असं, आणि टेस्ट लागतं याच्यामुळे सुद्धा. तर चाट मसाला असला चाट मसाला पण टाकायला पाहिजे होता, पण आता सध्या माझ्याकडे चाट मसाला नाही आहे. तर जे असतं तेवढ्यानेच करायचं असतं, जे नाही ते नाही. एखादं काही सामान नसलं तर ते स्किप केलं तरी चालतं. तर आता इथे ना वरतून एक एक स्लाइस मी असं ठेवणार आहे टोमॅटो केचप लावून. हे बघा, अशा पद्धतीने पसरवलं आणि त्यानंतर हे एक एक स्लाइस असं ठेवून हे सँडविच जे आहे ते झाकून घेणार आहे. आणि ना माझ्याकडे सँडविच मेकर नाही आहे, पण मी म्हणजे नॉनस्टिक तव्यावरती सँडविच फ्राय करून घेते. तर ते सँडविच मेकर राहिलं असतं ना तर त्याच्याने एकदम छानपैकी होतं, पण जर नसेल तर आपण अशा पद्धतीने सुद्धा करू शकतो. हे सुद्धा खूप छान होतं, एकदा ट्राय करून नक्की बघा. नॉनस्टिक तव्यावरती सँडविच अशा प्रकारे बनवल्या जातात. आणि असं आपण सँडविच घ्यायला गेलं ना तर एक सँडविचसुद्धा खूप महाग असतो, त्यामुळं ना बाहेरून महागाची रेसिपी मागवण्यापेक्षा आपण घरातच असं काहीतरी बनवलं तर टेस्टी पण होतं आणि मुलांना म्हणजे मुलांच्या पोटामध्ये भाजी पण जाते. त्यामुळं मी ही जी रेसिपी आहे ना सँडविचची ही नेहमी करत असते. तर आता इथे दूध साईडला तापवून घेतलं होतं, तर ते दूध थंड झालं होतं थोडंसं, तर मी फ्रीजमध्ये ठेवून दिलं त्याला, कारण की आता पटापट ना नाश्ता वगैरे उरकल्याच्या नंतर आम्हाला भाजीपाला आणायला पण जायचं आहे. संडेचा दिवस असला ना तर पूर्ण दिवस कामामध्ये जातो, म्हणजे रोजच्यापेक्षा ना संडेला जास्ती कामं असतात थोडी थोडी, पण ती कामं महत्त्वाचीच असतात, त्यामुळं संडेच्या दिवशीच उरकून घ्यावी लागतात. कारण की साहेब साहेबांना सुट्टी असते, साहेब घरात असतात, त्यामुळं ना स्टेशनला जाऊन सगळं म्हणजे एक आठवड्याचा भाजीपाला आम्ही एकदम आणून ठेवतो. आणि त्या तरीसुद्धा एवढा भाजीपाला आणला तरीसुद्धा काही ना काहीतरी मध्ये थोडंफार संपत असतं, तर ते साहेब कामावरून येताना वगैरे ॲडजस्ट करतात. पण संडेच्या दिवशी मात्र मला सोबत घेऊन जातात आणि मला काय काय भाजी पाहिजे ती घेऊन देतात साहेब. तर आता ना सँडविच जे आहेत ते नॉनस्टिक तव्यावरती थोडंसं तेल टाकून त्याच्यावरती सगळे सँडविच ठेवले आणि त्याच्यावरती ना एक ताट ठेवलं आणि त्याच्यावरती ना मी मिठाचा डबा ठेवला. तर म्हणजे जरा वजनदार काहीतरी वस्तू ठेवायची असते, तर मी ते ना डब्बा ठेवला आणि थोडंसं वजनदार वस्तू ठेवली ना तर सँडविच एकदम व्यवस्थित असं शेकले जातात. तर आता इथे वरची एक बॅच शेकत आहे, तोपर्यंत इथे मी खाली दुसरी बॅच तयार करते. तर ब्रेडचं मोठं पॅकेट असलं ना तर हे संपून जातं पूर्ण पॅकेट नाश्ता करण्यामध्ये, पण म्हणजे पुरेसे होतं हे पॅकेट. तर आता वरती सँडविच तयार झालेलेच आहेत, म्हणजे जास्ती वेळ नाही लागत याला. पण एवढं मात्र की ना सँडविच शेकत असताना ना जो गॅस आहे ना, गॅसची फ्लेम एकदम लो करायची, कारण की थोडंसुद्धा जर आपण मीडियम केलं किंवा फास्ट केलं ना तर ब्रेड जे आहेत ते करपून जातात आणि करपले की मग कडवट लागतात. त्यामुळं एकदम बारीक गॅस करायचा आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती एकदम शांत पद्धतीने ते ब्रेड शेकून घ्यायचे. पण लक्ष मात्र ठेवायचं, कारण थोडंसं जरी दुर्लक्ष झालं की लगेच ब्रेड करपून जातात. तर आता एका साईडनी म्हणजे सँडविच तयार केलेले आहेत, तर आता त्याच्यावरती एक एक स्लाइस टाकून ठेवते. तोपर्यंत इथे ना ब्रेड पण व्यवस्थित शेकलेले होते. तर आता हे ना ब्रेडची वरची जी साईड आहे ना त्याच्यावरती थोडं थोडं ऑइल क लावून घेते, कारण की ना ब्रेडच्या दोन्ही साईडला ना ऑइल लावणं हे खूप गरजेचं आहे. तर या ठिकाणी ना आपण बटर जर लावलं ना खूप टेस्टी होतं, पण घरामध्ये अनुष्का आणि अनुष्काचे पप्पा दोघांना बटर, तूप हे अशा वस्तू आवडत नाहीत अजिबात. त्याचा थोडासा वास जरी आला ना तरी त्यांना सहन होत नाही. त्यामुळं ना इथे मी नॉर्मली तेलच, जे गोडं तेल असतं आपण रोज भाजीला वगैरे वापरतो, तेच तेल मी ह्या ब्रेडला लावून घेतलं एका साईडने आणि त्यानंतर ब्रेड पलटी करून ठेवले आणि वापस तेच ताट ठेवलं आणि वजन ठेवलं थोडंसं, कारण दुसरी बाजूसुद्धा व्यवस्थित शेकली पाहिजे. तर हे ना खायला खूप टेस्टी लागतं आणि एकदम कुरकुरीत असे ब्रेड होतात आणि त्यामध्ये बटाट्याची भाजी आणि काकड्या वगैरे सगळं एकदम खूप टेस्टी लागतं. एकदा नक्की ट्राय करून बघा. तर आता इथे ना ब्रेड जे आहेत ते सगळे तयार झालेले आहेत, तर मी हे ना काढून ठेवते एका ताटामध्ये. तर हे बघा एकदम खरपूस असं भाजून घेतलं आहे दोन्ही साईडनी. तर एका टायमाला ना पाच सँडविच बसले याच्यावरती. तर आता याच्यातले सुद्धा ना अर्धे अर्धे भाग करून घ्यायचे, म्हणजे त्रिकोणी ते करायचं आहे ना, म्हणून आता इथे ना म म्हणजे पाच ब्रेडचे हे जरी तळून झाले असले ना तरी याचे ना दहा सँडविच तयार होतील. तर आता इथे दुसरी बॅच ठेवण्यासाठी मी पुन्हा ऑइल लावलं, तव्यावरती ठेवलं आणि पसरवून घेतलं. त्यानंतर हे जे तयार झालेले सँडविच आहेत हे पुन्हा याच्यावरती ठेवले. तर आता हे उरले होते चारच, चार चार सँडविच मी असं ठेवून घेतले आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती ना ताट ठेवलं आणि पुन्हा तेच वजन ठेवलं. तर हे खूप छान आणि सोपी आयडिया आहे ज्यांच्याकडे सँडविच मेकर नाही आहे त्यांच्या त्यांच्यासाठी. तर अशा प्रकारे काहीतरी आयडिया, काहीतरी जुगाड करून ना आपण टेस्टी रेसिपीसुद्धा आपण घरातल्या घरातच बनवू शकतो. तर आता इथे ना जे सँडविच आहेत ते ना मी कटिंग करून घेते व्यवस्थित आणि प्लेटमध्ये सर्व करते, कारण की साहेब बसले होते, त्यांना भूक लागली होती. तर पहिला प्लेट त्यांच्यासाठी. तर इथे ना नाश्ता देताना साहेबांचं चालू होतं की मला व्हिडिओमध्ये नको घेऊ, पण मी ना गपचीप असं लपून मी शूटिंग केली आणि त्यांना घेतलंच व्हिडिओमध्ये, कारण की ना मुलं पण कधी कधी बोलतात की नको घेऊ व्हिडिओमध्ये, पण घरात पण कोण कोण माणसं आहेत कोण कोण नाही हे पण कधी कधी थोडंसं दाखवावं लागतं. त्यामुळं मी थोडंसं हे केलं. त्यानंतर मग साहेब म्हणले ठीक आहे घे मग कर व्हिडिओ म्हणून, मग त्यांनी परमिशन दिली. मग आता इथे ना दोघंजणं आम्ही बसून नाश्ता वगैरे केला आणि आता आम्हाला लगेच निघायचं होतं बाहेर भाजीपाला आणायला. पण तेवढ्यात ना आम्ही गावाला फोन लावला आणि आईसोबत बोलत बसलो होतो. आणि आईची थोडीशी तब्येत खराब होती. आई म्हणजे माझी सासूबाई, तर त्यांची ना तब्येत थोडीशी खराब झाली होती. तर त्यांनाच थोडं फोनवरती वगैरे बोललं आणि त्यानंतर ना पटकन जो काही पसारा पडला होता घरामध्ये तो सगळा आवरून घेतला, कारण की पुन्हा आला ना म्हणजे बाजारातून वगैरे आलं ना तर पुन्हा काही घरामध्ये काही पसारा वगैरे पडलेला दिसला त्यांना खूप कंटाळा येतो आणि काम करायचा खूप कंटाळा येतो मला. त्यामुळे सगळं काम उरकून घेतलं, पसारा वगैरे सगळा काढला आणि त्यानंतर आता आम्ही निघालो आहोत बाजारला. खरेदी करून जायचं आहे ना,
मला काय
माझ्या लक्षातच नाही. तर इथे ना जे पावसामध्ये ते मोठं झाड पडलेलं आहे ना ते अजूनसुद्धा काढलेलं नाही, त्यामुळं ना आम्हाला पूर्ण सोसायटीमध्ये फिरून राऊंड मारून पुन्हा बाहेर निघावं लागतं आणि म्हणजे गाडी काढता येत नाही झाड पडल्यामुळे. तर आता इथे बघा पूर्ण राऊंड मारून सोसायटीला आम्ही बाहेर निघत आहोत. आणि इथे बघा रस्त्याच्या दोन्ही बाजूला ना एकदम हिरवळ झालं होतं आणि खूप सुंदर वातावरण दिसत होतं हे. आणि इथलं ना नदीचं मला पाणी दाखवायचं होतं तुम्हाला, खूप गढूळ पाणी झालं होतं. थोडासा पाऊस पडला ना तर नदीचं पाणी खूप गढूळ होतं, पण कॅमेरा चालू करेपर्यंत नदी ओलांडून झालं होतं. आणि होतं असं कधी कधी माझ्यासोबत, कधी म्हणजे मेन काहीतरी म्हणजे व्हिडिओ करायचा असतो आणि त्याच टायमाला कॅमेरा बंद असतो, तेच चालू करण्यामध्ये वेळ जातो आणि टाईम होतो. मिरची मिरची
मिर्ची तो नहीं रे, नहीं उनसे पूछ लो ना. हेलो, मिर्ची के झाड़ कहाँ? मिर्ची के मिर्ची मिर्ची नहीं
कोण है इधर? कोई नहीं. नहीं मारते ना.
ठीक आहे, कढीपत्ता आहे वाटतं ना.
कढीपत्ता आहे.
झेंडू का नाही आहे? झेंडू नाही आहे. तर आम्हाला जे रोपं पाहिजे होती ना तेच रोपं नव्हती इथे. आम्हाला ना झेंडूचं रोप, मिरचीचं रोप आणि टमाटरचं रोप पाहिजे होतं. तर यापैकी ना एकही रोप भेटलं नाही. तर तिथल्या भैयानी ना आम्हाला सांगितलं की दोन दिवसाच्या नंतर नवीन रोपं येणार आहेत अजून आणि त्यामध्ये हे सगळे रोपं भेटतील तुम्हाला. मग आम्ही विचार केला की दुसरे रोपं घेण्यापेक्षा दोन दिवसाच्या नंतर आलेलं बरं. त्यानंतर मग आता आम्ही गेलो डायरेक्ट भाजी घ्यायला निघालो होतो. आणि मगाशी ना भाजीची खूप गर्दी होती भाजीच्या दुकानामध्ये, त्यामुळं आम्ही नर्सरीमध्ये डायरेक्ट गेलो. आणि त्यानंतर साहेबांनी ना सुकट आणि बोंबील वगैरे घेतलं. आणि त्यानंतर आता आम्ही आलो आहोत इथे भाजी घ्यायला फायनली. तर इथे कांदे, बटाटे, टोमॅटो जे काही म्हणजे हप्त्याभराची जी काही भाजी होती ती भाजी घेतली. आणि त्यानंतर आता निघायचं आहे घरी, कारण की आता घरी जाऊन ना स्वयंपाकाचं पण काम करायचं आहे. तर इथे ना घरी आल्या आल्या मी हातपाय वगैरे धुतलं, पाणी पिलं आणि त्यानंतर मी डायरेक्ट ना स्वयंपाकाच्या तयारीला लागली, कारण की स्वयंपाक करायला ना जेवढा उशीर होईल तेवढा खूपच जास्ती मग कंटाळा येतो. तर आता पटापट ना मी बिर्याणीची तयारी केली. तर ना बिर्याणी बनवायची होती आणि थोडीशी ग्रेव्ही पण बनवायची होती. तर आता या अगोदरच्या व्हिडिओमध्ये ना भरपूर व्हिडिओमध्ये मी बिर्याणीची रेसिपी शेअर केली होती. तर मी कशा पद्धतीने थोडीशी वेगळी बिर्याणी बनवते, पण कशा पद्धतीने बनवते हे तुमच्यासोबत शेअर केलं होतं. त्यामुळं ना आत्ताच्या व्हिडिओमध्ये मी रेसिपी शेअर करणार नाही. तर इथे ना सगळी भाजी वगैरे कटिंग केली आणि त्यानंतर मसाला पण वाटून घेतला ग्रेव्ही बनवण्यासाठी. आणि त्यानंतर आता इथे ना बिर्याणीला फोडणी देऊन घेते. तर इथे ना माझी म्हणजे स्वयंपाक करण्याचं हे चालू होतं, काम चालू होतं, तोपर्यंत साहेबांची बाहेर झोप चालू होती. कारण की संडे जरी असला ना तरी साहेब जास्त वेळ झोपत नाहीत सकाळच्या टायमाला आणि दुपारच्या नंतर मग त्यांना झोप लागते. तर आता इथे ना स्वयंपाकासाठी थोडासा वेळ लागत असतो संडेच्या दिवशी, त्यामुळं ना त्यांची झोप चालू आहे तोपर्यंत. तर आता इथे ना बिर्याणीला फोडणी दिली आणि त्यानंतर थोडंसं चिकन ग्रेव्ही पण बनवली साईडला. आणि आता स्वयंपाक पूर्णपणे झालेला आहे. तर आता किचन जे आहे ते पूर्ण क्लीन करते आणि जे जे काही भांडे वगैरे लागले होते ते सगळे भांडे वगैरे घासून घेते. कारण की आता म्हणजे स जेवण वगैरे केलं ना त्यानंतर थोडासा कंटाळाच येतो भांडे वगैरे घासायचा. त्यामुळं ना स्वयंपाक झाल्या झाल्या पटकन मी जे काही भांडे आहेत ते सगळे घासून घेते. आणि जेवणाच्या नंतर मग फक्त जेवणाची ताटं वगैरे असतील घासण्यासाठी, बाकी सगळे भांडे तर स्वच्छच असतील. तर आता इथे किचन वगैरे सगळं पुसून घेतलं आणि त्यानंतर आता इथे भांडे वगैरे घासून घेते.
दुपारी दुपारी.
काल दुपारची मग त्याला काय करते?
हा.
आणि भांडे वगैरे घासून झाल्याच्या नंतर जेवण वगैरे केलं, साहेबांना उठवलं, त्यानंतर सगळ्यांनी जेवण केलं. आणि जेवणाचा वगैरे मी व्हिडिओ केला नाही काय, कारण की व्हिडिओ जास्तीच मोठा झाला असता. त्यानंतर ना जे काही आठवडीचा बाजार आणला होता आम्ही, म्हणजे भाजीपाल्याचा, तर हे सगळं ज्या काही भाज्या आहेत त्या धुवून घेते. एकदम धुवून घेतलं आणि ठेवलं ना तर फ्रीजमध्ये म्हणजे घाण पण होत नाही. आणि अशाच जर भाज्या ठेवल्या ना आपण तर काही म्हणजे काही माती वगैरे लागलेली असते आणि कुठेतरी काही घाण असलेल्या भाज्या असतात, म्हणजे घाण पाण्यामध्ये वगैरे धुतलेल्या कधी कधी भाज्या असतात. त्यामुळं ना मी कधीही काही टमाटर असू द्या, काहीही भाज्या असू द्या, मी आणल्या आणल्या अगोदर धुवायचं बघते आणि धुवून त्याला सुकवून व्यवस्थित त्यानंतर मी फ्रीजमध्ये स्टोअर करते भाज्या कुठल्याही. तर आता जे काही टमाटर, शिमला मिरची वगैरे जे काही भाज्या होत्या त्या ह्या म्हणजे भांडे घासायच्या बास्केटमध्ये ठेवल्या. सगळ्या भाज्या बसतात त्याच्यामध्ये आणि व्यवस्थित धुता पण येतात ह्या बास्केटमध्ये भाज्या. त्यामुळे आता ह्याच्यामध्ये ठेवल्या आणि आता सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या व्यवस्थित धुवून स्वच्छ सुकवून त्यानंतर फ्रीजमध्ये स्टोअर करते. तर फ्रेंड्स, अशा प्रकारचं होतं माझं संडेचं दुपारपर्यंतचं रुटीन. तर मला तर ना म्हणजे इतर दिवसापेक्षा संडेच्या दिवशी जास्ती काम असतं. तर तुम्हाला म्हणजे संडेचा दिवस कसा असतो, म्हणजे जास्ती कामाचा असतो की कमी कामाचा असतो, हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.